सुंबरान मांडल सुंबयारान मांडल सुंबरान कुणाला सुंबयारान कुणाला. हरिहर जोडीला माझ्या विठ्ठल बिरू दोघाला पांढरीच्या धन्याला कलेश्वर देवाला. प्रगतीच्या प्रगतीच्या पुतळ्याला नारायण व नारायण गावड्याला देव देवा सायाला उभा राहिल्या जाग्याला. मी मारली कुणाला पालखीतल्या देवाला पालखीतल्या देवाला वडगुलच्या पिराला. कलियुग्या संताला संत बाळू मामाला कलियुग्या संताला संत बाळू मामाला. जातो माझ्या वर माझ्या मार्गाला धर्माच्या व धर्माच्या गाण्याला अरे पहिलं सत्ययुगाला देव भोळ्या राजाला पहिलं सत्ययुगाला देव भोळ्या राजाला. प्रकट करण्या मुलकाला त्या घोडगिरी गावाला प्रकट करण्या मुलकाला घोडगिरी गावाला. दुनियाच भगवान विठ्ठल आणि बिरदेव दुनियाच भगवान विठ्ठल आणि बिरदेव.
मान्यव या खंडाला आणि मधल्या मग ताळाला गजलिंग्या दैत्याचा दैत्या वध करून दैत्या वध करून आणि आपल्या मग नावाचा घोडगिरी गावाला आणि झेंडा देवानी लावला. गरुड आणि घोड्याच दोन द्याव जोडीत रंगीत या बाल्याच आणि बांड्या बाबा वारूच. गगनीचा धुरळा आकाशाला उडवत द्याव चाललं निघून द्याव चाललं निघून. आणि आलं कोणत्या जाग्याला मावळ त्या बाजूला, आलं कोणत्या जाग्याला मावळ त्या बाजूला. आणि हुकडी राय बाग राय बागाच्या रानाला दोपारच्या व दोपारच्या पाऱ्याला अरे बुदनूरचा बाळव मेंढ्या लागला राखायला, बुदनूराचा बाळव मेंढ्या लागला राखायला. दुपारच्या पाऱ्याला मेंढर होता राखत एवढं कोण पाहिलं त्या धनगराच्या बाळाने. रामा पहिलं सतीयुगाला देव भोळ्या राजाला या विठ्ठल बिरदेवानी मानव खंडाला जुडीच्या भगवंतानी देवाचा अवतार धरला.
हौद.
जो या मानव खंडावर चांगल्याचा पुनरक्षण करायचं आणि दुष्टाचा संवाचार करायचं देवानी ठरवलं त्या पहिलं सत्ययुगाला.
त्या जोडीच्या भगवंताने ठरवलं मामा त्या जाग्याला.
जसा देवानी विचार केला मनाला आणि घोडगिरी गावाला असणाऱ्या त्या गजलिंग्या दैत्याला देवानी दैत्याचा धडा दैत्याला शिकवला, दैत्य देवानी मारला, दैत्याचा झेंडा उपडला आणि आपल्या नावाचा लावला.
हौद.
परत विठ्ठल गडावर आणि बिरजी वारूवर रंगीत भाल्याच द्याव दोघा जोडीच रामा काय केलं त्या टायमाला.
आणि गंगे धुळा उडत निघून चाललं होतं मावळच्या बाजूला त्या जाग्याला.
ए धरतरीचा जुळा लागला गगनामध्ये उडायला आणि देव निघून आले हुक्केरी रायबागाच्या रानाला.
हौद
जसा यो बुदनूरचा बाळ लागला त्या मेंढ्याची चारणी करायला, लक्ष दिला लागला होता बघायला. अरे माझ्या धर्माचा आणि माझ्या जातीच कुळीच कुळसांबी द्यावा आलं म्हणला त्या टाइमाला.
असं उकिरी राघवाच्या रानाला देवाला निघून त्या जाग्याला ती बोलाई लागेला, सांगाई सांगाई लागेला.
बोलाई बोलाई लागेला रे सांगाई सांगाई लागेला. बुदनूरचा बाळ काही व काही व केलाया. मनव देवाच्या आडव आडव निघून गेलाया. देवाला बोलाई लागेला, देवाला सांगाई लागेला. कराव हितया थांबाव, कराव हितया थांबाव. जसा रामाया असणाऱ्या बुदनूरचा बाळ निघून गेला, दोन देवाच्या आडव देवासनी लागला बोलायला.
हौद
ए देवा सांगतोय का तुम्हाला, थोडा वेळ थांबा, माझ्या मेंढीच्या खांडाला लागला बाळास बोलायला.
आणि मामा बुधनरचा बाळ लागला होता जोडीच्या देवासने बोलायला.
ए देवासनी लागला बोलायला आणि खांद्यावर घोंगडी टाकला बसायला, तरळी धरला हाताला आणि बाळ लागला मेढा मेढराच दुधाचा पिळायला. पिळ्याला दूध आणून दिला दोन देवाला. द्याव लागलं होतं एकामेकीला बघायला. यो असणारा लिंगायत देव जगाचा मालक विष्णू अवतार देव विठ्ठल काय लागला रामाचा बोलायला.
आणि देव विठ्ठल काय लागला होता तान्या बिरदेवाला काय बोलायला.
ए बंधू बिराप्पा सांगतो आई ग तुला, मी लिंगायत कसं वल्ल दूध भक्षण करायचं आज या जाग्याला. असणारा ताना बिराप्पा लागला बोलायला. काय सांगायचं बंधू तुला, भक्तीच्या पायात पाहिजे वल्ल दूध भक्षण करायला. दोन देवानी मिशीच शोधन केलं आणि दूध भक्षण केलं त्या हुक्केरी रायबागच्या रानाला.
बोलायला याला
याला गेला सांगायला लागेला, दूध भक्षण केल्यात रायबागाच्या रानाला. भक्षण केल्यात दुधात पेऊन दूध या पेऊन जुडियाच भगवान. राजा या बाळाला श्री हात ठेवला, आशीर्वाद या देवाया, आशीर्वाद देवा. काय पुढव तुझ्या घरवाड्याला शेळ्या आणि मेंढ्याला खांद तुझ वाढल. मार ऐकाव सांगतो बाळा ऐकाव, पहिलं तुझ येऊन गिरी रायबागाच्या रानाला. हे जसं रामया दोन देवानी दूध भक्षण केलं हुकिरी रायबागच्या रानाला आणि धनगराच्या बाळाला देवानी श्री हात ठेवायला द्यावं लागले बोलायला. हे बाळा सांगतो ऐक तुला, अरे तुझ्या घरवाड्याला कधी जलमर नाही, शेळ्या मेंढ्या कमी पडणार त्या जाग्याला. सांगतो ते तू नेम पाहिजे धरायला. द्याव लागलं रामा काय आता बोलायला.
ते जोडीचं भगवान काय लागलं होतं या धनगराच्या बाळाला बोलायला.
हे बाळा सांगतो ऐक तुला, तू पहिलं दूध पाला आज या हुकिरी रायबागच्या रानाला. इथून पुढं तू अकरा महिने घरी संसार करायचा, बाराव्या महिन्याला आमच्या गडघोड्याचा माग धरायचा.
हौद
जिथं आमचा गडघोडा जाईल तिथं तू आमच्या गडघोड्याच्या मागाने दुसरं दूध आणून पाजायचं, असं द्यावं लागलं आता बोलायला.
असं जोडीचं द्यावं लागलं होतं बुधनूरच्या बाळाला तर बोलायला.
हे जसं या बुधनूरच्या बाळानं ऐकून घेतलं आणि विठ्ठल गरडाभर बिरजी वारूवर बसायला या असणाऱ्या देवाने विठ्ठलानं वारू आकाश मार्गाने बिरजीनं वारू लावला, झेपला देव निघून आलं कोणच्या जाग्याला.
आणि जोडीचं गंगणे डोळा वाढवत देव गेलो निघून त्या जाग्याला.
आणि देव आलं या निघून आणि देव आल्या त्या निघून आणि मावळत्या बाजूला मावळत्या बाजूला, मावळत्या या बाजूला आणि मावळत्या बाजूला आणि वडगुलच्या वडगुलच्या दिला आणि वडगुलच्या आधीला त्या वड्याच्या दलटाला आणि विठ्ठल आणि भगता बिरदेव आणि जुडियाच व जुडियाच भगवान.
निघून द्याव आलय निघून